नमस्कार मित्रांनो, जरांगे पाटलांनी आज प्रतिक्रिया दिली आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये जे काही राजकारणामध्ये वेगवेगळ्या पक्षांचे उमेदवार थांबतील त्यात मराठा समाजाच्या वतीनं किंवा यांच्या वतीनं सर्व समाजामधले लोक घेऊन जे उमेदवार उभे राहतील त्याचा पूर्ण फॉर्म्युला सांगितला. 4 तारखेला ते 4 जूनला ते उपोषणाला बसतील. 6पर्यंत सरकारनं काय ते आमचं सारावं, अन्यथा विधानसभेची तयारी आम्ही करणार आहोत असं त्यांनी सांगितलं. आणि एका प्रश्नाला उत्तर देते वेळेस त्यांनी हे सांगितलं की आम्ही 7 उपमुख्यमंत्री देऊ, जे धनगर समाजाचा एक उपमुख्यमंत्री असेल, मराठा समाज, लिंगायत समाज, मायक्रो ओबीसी समाज, दलित समाज, मुस्लिम समाज, आणखी 7वा उपमुख्यमंत्री आणखी इतर समाजाचा, अशा पद्धतीनं प्रत्येक समाजाचे उपमुख्यमंत्री आम्ही असे 7 उपमुख्यमंत्री देऊ. आणि त्यामागला उद्देश असा की मी मराठा समाजाचा आहे आणि मी जर उपमुख्यमंत्री असेल, आता त्यांनी राजकारणामध्ये येणार नाहीत किंवा त्यांनी इलेक्शन लढणार नाहीत, पण उदाहरण त्यांनी सांगितलं की जर उपमुख्यमंत्री मी असेल तर मी मराठ्याचा असल्यामुळं मी मराठा समाजाचा उद्धार कसा होईल, त्यांच्या समस्या कशा सॉल्व्ह होतील हे पाहावं. जर धनगर समाजाचा उपमुख्यमंत्री असेल तर त्या समाजासाठी काय करता येऊ शकतं सरकारच्या वतीनं ते पाहावं. तसं वेगवेगळ्या 7 समाजामधील जे उपमुख्यमंत्री असणार आहेत त्या सर्वांनी आपापल्या समाजाच्या उत्कर्षासाठी जे करणं शक्य असेल ते करावं, असा तो फॉर्म्युला आहे. आणि अशा पद्धतीनं जर खरंच सरकार स्थापन झालं तर ते सर्वसामान्य लोकांचं सरकार असेल, सर्वसामान्यातून आलेले लोक असतील आणि जी काही असं खायचा जी रोग लागला आहे, भस्म्या त्याला म्हणतात, तो जो रोग आहे आज चालू असलेल्या राजकारणी लोकांना, तो यांना असणार नाही. शेवटी सत्तेमध्ये आल्याच्या नंतर सरकार चालत असताना ज्या गोष्टी सत्तेपूर्वी आणि सत्तेच्या नंतर जो काय बदल व्हायचा तो होईल चला, परंतु आज ज्या पद्धतीचं राजकारण, ज्या पद्धतीची सत्ता चालू आहे, सत्तेसाठी काहीही त्या लेवलला ते लोक निश्चितपणे असणार नाहीत. व त्या त्यावेळेला कशी आघाडी होईल ते पाहतील. पण ह्यांचा एक उद्देश आहे की सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन हे इलेक्शन लढायचं. आता त्यांनी ह्याही एक गणित सांगितलं की आसपास 93 मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये असे आहेत की ज्या ठिकाणी जर ही सगळा फॉर्म्युला सगळा समाज एकत्रित नाही आला तर 93 जागा ह्या फक्त मराठा समाज निवडून आणू शकतो. आणि 55 ते 65 जागा अशा आहेत की ज्या ठिकाणी मराठा समाज कुणी जरी थांबला त्यांना पाडू शकतो. म्हणजे फक्त मराठा समाजासोबत दुसरं कोणी नाही आलं तर, परंतु जर सर्व समाज एकत्रित आले, मग वंजारी असेल, धनगर असेल, मागासवर्गीय असतील, मायक्रो ओबीसी असतील, मराठा असेल, मुस्लिम असेल, हे सर्व जरी एकत्रित आले आणि सर्वांमधून ह्या 288 जागा उभ्या केल्या तर सर्व समाजाचे प्रतिनिधी त्या सरकारमध्ये असतील आणि त्या त्या लोकांनी आपला समाज पुढे आणण्यासाठी काय करणं आवश्यक आहे ते तिथं बसून ते काम करतील. अशी एक सुंदर अशी कल्पना आहे. शेवटी आता ही प्रत्यक्षामध्ये कसे उतरेल, हे उतरेल हे निश्चित आहे, परंतु लोकांचा रिस्पॉन्स कसा मिळतो, बाकी इतर समाजाचा रिस्पॉन्स कसा मिळतो यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून असणार आहेत. परंतु एक मुख्यमंत्री आणि 7 उपमुख्यमंत्री हा फॉर्म्युला एकदम बेस्ट आहे. सर्व समाजाला न्याय मिळू शकेल असा फॉर्म्युला आहे. आपल्याला काय वाटतं की हे शक्य आहे का, आणि हे शक्य होणार असेल तर ह्याचं आपण स्वागत कराल का? आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.